धुळे जिल्हा हादरला! पोलिसांच्या ऑपरेशन ऑल आउटमध्ये गुन्हेगारांचे धाबे दणाणले, पिस्तुले व तलवारीसह सत्तरहून अधिक जणांना अटक. धुळे शहरासह संपूर्ण जिल्ह्यात गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी धुळे जिल्हा पोलीस दलाने ऑपरेशन ऑल आउट ही धडक मोहीम राबवली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या नेतृत्वाखाली काल पहाटेपासून सुरू झालेल्या या कारवाईत संपूर्ण जिल्हा पिंजून काढण्यात आला, ज्यामुळे गुन्हेगारी जगताला मोठा हादरा बसला. या मोहिमेत घातक शस्त्रसाठा जप्त करण्यासह सत्तरहून अधिक आरोपींच्या मुसक्या आवळण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. या महा ऑपरेशनमध्ये पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांच्यासह जिल्ह्यातील सर्व सतरा पोलीस ठाण्यांचे अधिकारी, कर्मचारी, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि वाहतूक शाखेने एकत्रितपणे सहभाग घेतला. पहाटे चार वाजल्यापासून सुरू झालेल्या या धाड सत्रात पोलिसांनी अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर प्रामुख्याने लक्ष केंद्रित केले. यामध्ये तीन पिस्तुले, चार जिवंत काडतुसे आणि सात धारदार तलवारी असा शस्त्रसाठा जप्त करण्यात आला आहे. याचबरोबर जिल्ह्यात अवैध दारू विक्रीचे जाळे उद्ध्वस्त करताना पोलिसांनी त्रेसष्ट गावठी हात भट्ट्या नेस्तनाबूत केल्या असून याप्रकरणी सदुसष्ट आरोपींना ताब्यात घेतले आहे व देशी विदेशी दारूची अवैध वाहतूक आणि विक्री करणाऱ्यांवर कारवाई करत पोलिसांनी एकूण सात गुन्हे दाखल केले आहेत. तसेच अवैध जुगार आणि सट्टा अड्ड्यांवर छापे टाकून संपूर्ण जिल्ह्यात चाळीस गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांनी रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा शोध घेत फरार असलेल्या पाच पाहिजे आरोपींना यशस्वीरित्या अटक केली. तसेच जिल्ह्यातून तडीपार केलेला एक गुन्हेगार पुन्हा हद्दीत आढळल्याने त्याच्यावर कलम एकशे बेचाळीस अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवरही पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला असून मोटार वाहन कायद्याअंतर्गत तीनशे प्रकरणे दाखल केली आहेत, ज्यात मद्यपान करून वाहन चालवणाऱ्या सात जणांचा समावेश आहे. याव्यतिरिक्त सार्वजनिक ठिकाणी गांजा आणि मद्य सेवन करणाऱ्यांवर कारवाई करत सोळा जणांना ताब्यात घेण्यात आले व पानटपऱ्यावरून होणाऱ्या अवैध विक्री विरोधात चार गुन्हे दाखल करण्यात आले व न्यायालयाकडून प्राप्त अठ्ठावीस वॉरंटची बजावणी देखील या मोहिमेदरम्यान पूर्ण करण्यात आली. जिल्ह्यातील एकवीस हिस्ट्री शीटर गुन्हेगारांची झाडाझडती घेण्यात आली, तर एकशे दोन धाबे, लॉजेस आणि हॉटेल्सची तपासणी करण्यात आली. संपूर्ण जिल्ह्यात चोवीस ठिकाणी नाकाबंदी करून प्रत्येक संशयास्पद हालचालीवर नजर ठेवण्यात आली होती. या ऑपरेशन ऑल आउटमुळे गुन्हेगारी प्रवृत्तींना एक सज्जड दम दिला गेला असून जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दल कटिबद्ध आहे. अशा प्रकारच्या कारवाया भविष्यातही सुरूच राहतील, असा विश्वास पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी व्यक्त केला.
Dhule crime न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
काल धुळे जिल्ह्यामध्ये सर्व सतरा पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे एल सी बी आणि ट्रॅफिक यांच्यातर्फे एक मोठं ऑपरेशन ऑल आउट राबवण्यात आलं. त्याच्यामध्ये पा पहाटे चार वाजेपासून आपण मोठ्या प्रमाणात कारवाईला सुरुवात केली आणि एकूण आपण त्याच्यामध्ये तीन पिस्टल, चार राऊंड्स, सात तलवारी, हातभट्टीच्या आपण एकूण सिक्स्टी थ्री त्रेसष्ट केसेस केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सिक्स्टी सेवन आरोपी आपण हे केलेले आहेत. देशी व विदेशीच्या एकूण सात केसेस केलेल्या आहेत. एकूण जुगाराच्या चाळीस केसेस आपण काल संपूर्ण धुळे जिल्ह्यात केलेल्या आहेत. जे पाहिजे असलेले आरोपी होते ते पण आपण पाच पकडण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. एक तडीपार जो केलेला होता त्याच्यावर देखील आपण त्याला पकडून एकशे बेचाळीसची कारवाई केलेली आहे. मोटर वाहनाच्या एकूण तीनशे केसेस आपण काल केलेले आहेत. दारू पिऊन वाहन चालवणे, ड्रंक अँड ड्राईव्हच्या आपण सात केसेस काल केलेले आहेत. सार्वजनिक ठिकाणी गांजा सेवन करण्याच्या आपण एकूण दोन केसेस केलेले आहेत. मद्य सेवनाच्या सार्वजनिक ठिकाणी मद्य सेवन करण्याच्या आपण चौदा लोकांना याच्यामध्ये पकडलेलं आहे. पान टपरीच्या देखील आपण चार केसेस याच्यामध्ये केलेले आहेत. एकूण अठ्ठावीस वॉरंट आपण माननीय कोर्टामार्फत जे येतात ते आपण तामील तामील केलेले आहे. एकवीस गुन्हेगार व हिस्ट्री शीटर्स आपण त्याच्यामध्ये चेक केलेले आहेत. एकशे दोन धाबे, लॉजेस आणि हॉटेल्स हे देखील आपण काल चेक केले होते आणि संपूर्ण दिवसभरात आपण एकूण चोवीस ठिकाणी नाकाबंदी केलेली होती. याप्रमाणे अतिशय मोठी कारवाई आपण ऑपरेशन ऑल आउटतर्फे केलेली आहे.